मंगल कार्यालयाच्या प्रशस्त या वास्तूमध्ये आणि पवित्र वास्तूमध्ये संपन्न होत असताना मी आवर्जून सांगेल, आपल्या पुणे जिल्ह्यातील, उत्तर पुणे जिल्ह्यातले एक नामवंत गाव म्हणजे अवसरी परिसर आणि अवसरी परिसरामध्ये यशोदीप मंगल कार्यालयाची परंपरा साधत असताना प्रत्येक सोयीने युक्त असणारे हे भव्य दिव्य मंगल कार्यालय. या कार्यालयाचे प्रोप्रायटर आपल्या सर्वांचे सहकारी मित्र आदरणीय चव्हाण साहेब, त्यामध्ये आदरणीय संजय शेठ चव्हाण आणि त्यांचे सुपुत्र सन्मानित दिनेश शेठ चव्हाण. खरं तर आजचं हे लग्न हिंगे पाटील परिवार असेल किंवा मेंगडे पाटील परिवार असेल, हे दोन्ही परिवार चव्हाण परिवाराचे जवळचे मित्र आहेत आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं कार्यवाह म्हणून ते स्वतः या ठिकाणी पाहतायत. मी त्यांनाही शतशः धन्यवाद देईन आणि औक्षण करण्यासाठी सौभाग्यवती आशालताताई उद्धव घोरपडे यांना विनंती करतो, औक्षण करण्यासाठी मंचावर या. त्याचबरोबर कुंदाताई वाळूंज यांना विनंती करतो, आपण औक्षण करण्यासाठी यावं. यानंतर वधूवरांना शुभेच्छा, सदिच्छा आणि शुभाशीर्वाद देत आहे गावडेवाडीचे आदर्श माजी सरपंच माननीय देवराम अप्पा गावडे यांना विनंती करतो, आपण वधूवरांना शुभेच्छा, सदिच्छा आणि शुभाशीर्वाद प्रदान करावे. सन्माननीय देवराम अप्पा गावडे.